आपले पेट्स कधी काही बोलत नाही, पण त्यांची एनर्जी नक्की बोलते. तुम्ही ऐकली का? कधी कधी ते घाबरतात, कधी कधी रेस्टलेस होतात आणि त्यावेळी त्यांना हवं असतं फक्त एक शांतीची हीलिंग टच, म्हणजेच रेकी. चला, आज तुम्हाला तुमच्या पेट्सला द्यायला एक छान रेकी टिप शेअर करते. रेकी म्हणजे अनकंडिशनल लव्ह. ती हातातनं प्रेम पाठवायची एक सूक्ष्म भाषा आहे. ते समजतात कोणते व्हायब्रेशन सेफ आहे, कुठे त्यांना प्रेम वाटतो. प्रत्येक दिवशी 4 मिनिट आपल्या पेटचा लाड करताना फक्त हात ठेवा आणि मनात म्हणा, "मी तुला हीलिंग पाठवत आहे. तू सुरक्षित आहे, तू प्रेमात आहेस." रेकीने आत्माचं आत्म्यांशी नातं खूप जास्ती डीप होतं. प्रेम दिलं की शांतता मिळते आणि प्रत्येक जीव त्याने फुलतो. जिथे शब्द नाही चालत ना, तिथे एनर्जी पुरेशी असते. नक्की ट्राय करा आपल्या पेटवर आणि ट्रान्सफॉर्मेशन होताना बघाल.